नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे आणि हे पत्र आहे आपल्या अटेंडन्सच्या संदर्भामध्ये. यापूर्वी आपण सर्वांना कल्पना असेल की एक पत्र महत्त्वाचं निर्गमित झालेलं होतं आणि त्यामध्ये असं लिहिलेलं होतं की आपल्याला आधार बेस्ड जी अटेंडन्स आहे ती भरायची आहे. परंतु आता मात्र एक वेगळं पत्र निघालेलं आहे आणि यामध्ये 10 आणि 11 मार्च रोजीचा जो GR शासन निर्णय जो निघालेला होता तर त्याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. बघा, या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे की उपरोक्त संदर्भीय विषयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सगळ्या आस्थापनांना सूचित करण्यात येत आहे की या योजनेअंतर्गत ज्या आस्थापनांमध्ये उमेदवार रुजू झालेले आहेत त्या सर्व उमेदवारांची पोर्टलवर हजेरी अपलोड करत असताना दैनंदिन उपस्थिती पत्रक प्रशिक्षणार्थ्यांच्या स्वाक्षरीसह तसेच आस्थापना प्रमुखाची शिक्कामोर्तब व स्वाक्षरीयुक्त असावे. म्हणजे daily muster duly signed by interns with employer stamp and signature. दरमहा 5 तारखेपर्यंत हे अपलोड करणं अनिवार्य आहे असं सांगण्यात आलेलं आहे. याची सर्व आस्थापनांनी नोंद घ्यावी अशा प्रकारचं विनंती करणारं पत्र जे आहे ते जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग रायगड अलिबाग या रिजनमध्ये आदरणीय अमू पवार सर यांच्या स्वाक्षरीनिशी निर्गमित करण्यात आलेलं आहे. आता बघा, अशाच प्रकारचं जे पत्र आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघालेलं असेल. परंतु आता अडचण अशी आहे की अनेक जिल्ह्यामध्ये आधार मेरिटवरती जे ऑनलाईन अटेंडन्स भरायचं होतं तर त्या संदर्भामध्ये सुद्धा कार्यशाळा घेण्यात आलेली होती आणि हे जे पत्र आहे तर त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ऑफलाईन अटेंडन्स विद्यार्थ्यांनी जे साईन केलेलं असेल तर ते अपलोड करायचं आहे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत. तर यामध्ये निश्चितच थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु मला असं वाटतं की ऑनलाईन जी सध्या अटेंडन्स आहे तर तिच्यामध्ये तिच्या कामकाजामध्ये एकंदरीत तिला कार्यान्वित करण्यासंदर्भामध्ये अनेक अडचणींचा सामना सध्या राज्य शासन करत आहे. त्यामुळं कौशल्य विभागाने आता ही सूचना निर्गमित केलेल्या असतील. आता ज्या अर्थी हे पत्र एका जिल्ह्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये निघालेलं आहे तर अशाच पद्धतीचं पत्र प्रत्येकच जिल्ह्यामध्ये 100% निघेल यामध्ये काही शंका नाही. त्यामुळं मला असं वाटतं की विद्यार्थी मित्रांनी आपण आधी पहिल्या 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं मस्टरवर साईन करायचो आणि मग त्या मस्टरवरती आपल्या आस्थापनेच्या प्रमुखांचा सही आणि शिक्का घ्यायचो, त्यासोबतच त्यावरती आपली जी नियुक्ती क्रमांक असेल ते टाकायचो, तर अगदी तशाच पद्धतीनं पुन्हा एकदा आपलं हजेरी पत्रक तुम्ही अपलोड करावयाचं आहे जेणेकरून आपल्याला पगार वेळेवर मिळेल. आणि अनेक विद्यार्थ्यांना सध्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा ते अटेंडन्स जे आहे तर ते अपलोड करण्यामध्ये अडचण येत आहे, तर त्या संदर्भामध्ये तो टॅब बंद झालेला आहे असं सांगण्यात येत आहे. या संदर्भामध्ये जर काही माहिती मिळाली तर ती निश्चितच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू. सध्या तरी ही माहिती आहे की आपल्याला प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत जे अटेंडन्स लेटर आहे तर ते आपल्याला व्यवस्थित फिलअप करून भरायचं आहे. खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.